भारतीय संस्कृतीमध्ये हिंदूंना जास्त मान असतो तो म्हणजे पूजेचा, आणि पूजेचा मान घेतला जातो तो म्हणजे ब्राह्मणाच्या हाती. आणि ब्राह्मण ज्या ठिकाणी कामं करतात त्या ठिकाणी ते आपल्या यजमानाला मम म्हणायला लावतात. हा मम काय आहे? पण सध्याच्या राजकारणातला मम हा बदललेला आहे. हा काय मम असेल तेच बघून घेऊया, कारण की हा जे आंदोलनाचा मम दिसतोय, कारण की थेट आंदोलन आझाद मैदानात आहे ममच्या भाषेवर. हा मम काय आहे, कशा पद्धतीत आहे, आपण कलाकारांकडनं पत्रकारांकडनं जाणून घेऊया. ताई, जर बघाल तर सध्या ब्राह्मणांच्या राजकारणामध्ये कुठेतरी मम म्हणायला लावतंय, हे असं समीकरण कशा पद्धतीत बघतात तुम्ही?
<laughs> माझ्यासाठी फक्त मराठी महत्वाची एवढंच म म आहे. त्याच्यामुळे अ, त्यांच्याकडे मी काहीच बघत नाही आणि त्यांच्याकडे बघून घेतोय आम्ही सध्या.
बघून घेतात महाराष्ट्रामध्ये बघून घेताची भाषा एक वेगळ्या पद्धतीत घेऊन जाते, तर बघून घेतो म्हणजे काय?
अ, आमचं बघून घेणं जे आहे ना, ते आम्ही अ, खचे आवाज काढत नाही. आम्ही खची बाराखडी नाही मांडत. अ, पण आम्ही हे असं धचं धरणं धरतो. हां. आणि आम्ही एकी आहे आमच्यामध्ये. आम्ही अ, जनमानसात जातो, अ, त्यांना प्रश्नाचं महत्त्व समजावून सांगतो आणि आम्ही सगळे एकत्र येऊन अ, आम्ही कशालाच नुसतं होयबा करणारे लोक नाही आहोत, पण आम्ही आमचा मुद्दा ठामपणे मांडणारे लोक.
पण जर बघाल तर आमच्या नागपुरीत एकदम म्हटलं जातं ना की काय बा तुम्ही आता काय करून राहिलं बे तू आता?
हां, तर मी असं म्हणते, हौलेपणा नको करू.
<laughs> नक्कीच या मराठीतला हा एक वेगळेपणा आहे. पण पत्रकारिता क्षेत्रामध्ये खूप जाणकार असलेले असे वरिष्ठ पत्रकार आहे. सर, कशा पद्धतीत बघतात हे ममचं सध्याचं समीकरण?
हे मम जे आहे ना ते हम आहे आणि आम्हाला त्यांना सांगायचं आहे की मम क- चालणार नाही. तुम्ही मम केलं तर मग मराठीचाच म्हणा, मग महाराष्ट्राचाच असेल. पण तुम्हाला जर वेगळी संस्कृती लादायची असेल ममच्या माध्यमातनं तर आम्हाला इथे धरावं लागेल. काय धरावं लागेल तुमचा
कोण काय काय धरायला म्हणजे मला कळलं नाही, काय धरायला लागेल काय आहे?
असं म्हटलं जातं मराठीमध्ये, असं आम्ही म्हणतो की तुला बघून घेईन. जसं आता चिन्मयी म्हणाली, तर बघून घेईनचा अर्थ असा की तुला मी माझ्या पद्धतीने समज देईन आणि तुला समजावेन. आमचं म्हणणं असं आहे, आता धरणं, आता धरणं कॉलर धरणं पण असतं. आम्ही इथे लोकशाही पद्धतीने धरणं धरलेलं आहे आणि हे धरण्याचा आवाज जर कसं असतं महाराष्ट्रामध्ये, जर तुम्हाला एका पातळीवर ऐकायला आलं नाही तर माणसं मोठ्याने बोलतात, हाळी देतात ना. आता आवाज जरा मोठा झालेला आहे, आता तो आवाज पण ऐकायला नाही आला.
पण या आवाजात गोंधळाचा आवाज जरा जास्त वाटतोय असंच मला दिसतंय. या आझाद मैदानात इकडे एक धरण, तिकडे एक धरणं, इकडे धरणं, सगळ्या या पावसाच्या ह्याच्यामध्ये सगळीच धरणं धरणं, असं काय झालंय?
ते सगळं धरणं मराठीतनंच आहे.
त्यामुळे त्या सगळ्या धरणाचा आवाज जरी मराठी असला, वेगवेगळे विषय असले तरी मराठी आवाज आहे आणि आम्ही त्या सगळ्या सहचारात राहतो. हा पण आवाज आम्हाला पाहिजे, तो पण आवाज आम्हाला पाहिजे. पण तुम्ही आम्हाला सांगाल की तोच आवाज ऐकायचा तर आम्हाला तुमचा आवाज काढता येतो.
नक्कीच एक वेगळ्या पद्धतीतला आवाज सध्या काढलाय, पण चिन्मयताईशी जाणूया. ताई, बघशील तर हे सध्याचं जे समीकरण बघताय त्या मराठीचा जो विषय आहे हा सर्वसामान्यांपर्यंत पोचतो आहे का? कारण की सध्या कसं झालंय, या किचडीमध्ये कुठेतरी एक वेगळंच समीकरण आलंय आणि आम्ही आज सध्या गाड्या पण एकदम इंजन सगळ्या फास्ट पळवतो, कधी ट्रिपल इंजन असेल, कधी डबल इंजन असेल, कधी कुठचं इंजन असेल. या इंजनमध्ये आपली महाराष्ट्राची लोकल कुठे हरवली आहे का?
अ, मी सांगू, मला ना अ, वेग महत्त्वाचा कधीच वाटत नाही, दिशा महत्त्वाची वाटते. अ, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की अ, भरकटवण्याचे उद्योग चालू आहेत, पण अ, मराठी लोक जे आहेत ते सुज्ञ आहेत, त्यांना एक आतली एक जाणीव आहे. आणि तुम्ही असं म्हणता की सर्वसामान्यांपर्यंत आवाज पोचतोय का? इथे बसलेले जे सगळे आहेत ना, म्हणजे फक्त आमच्या आंदोलनातले लोक नाही, सगळ्या आंदोलनांमधले जे लोक आहेत ते सर्वसामान्यच आहेत. क- किंबहुना मला असं वाटतं की सर्वसामान्यांचंच प्रतिनिधित्व मी आणि युवराज सुद्धा इथे करतो आहोत. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा आणखीन सर्वसामान्य कोण असतं?
म्हणजे किती काही असलं तरी याचा परिणाम झालेला आहे. तुम्हाला असं वाटतं सर्वसामान्य माणसाला कळत नाही. या देशातली सगळ्यात महत्त्वाची घटना दोन दिवसापूर्वी घडलेली आहे. दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. आता लोक काय म्हणतात, हे भाऊ काय एकत्र आले?
पण मग तुम्हाला हा विजयाचा आवाज हाताला घेऊन जाणार की काय?
नाही, हा परिणाम आहे, हा जोरात आवाज येणारा परिणाम आहे. दोन भाऊ एकत्र आले ते कोणामुळे आलेत?
अरे तेच तर नाही, ते नाही, त्या त्याच मराठी ब्राह्मणामुळे आले असं काहीतरी त्या मंचावरनं म्हटलं गेलं.
मराठीमुळे आले. ते अर्धसत्य आहे. पूर्ण सत्य असं आहे की या शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीने गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन केलं, त्या आंदोलनाचा तो परिणाम आहे आणि तो परिणाम आम्ही सकारात्मक घेतो. जर मराठी माणसांची सगळे या निमित्ताने एकत्र येत असतील, मग राजकीय झेंडे बाजूला ठेवून, तर ते या आंदोलनाचा परिणाम आहे ना. तो आंदोलनाचा परिणाम या मम म्हणणाऱ्यांचा नाही आहे. मम म्हणणाऱ्यांना आता तो सटका आहे. मम म्हणणाऱ्यांची आपण म्हणतो मराठीत आम्ही सांगतो आता जळायला लागली आहे, कळलं का? तर ती जळायला लागली आहे, त्याचा धूर येतोय, आता चटके पण बसतील.
ताई, ह्यांचं म्हणणं होते चटके बसतील, पण सध्याच्या ज्या परिस्थितीमध्ये पूर्वगामी विचार ज्याला आपण म्हणतो, पण ह्या सध्याच्या राजकारणामध्ये पूर्वगामी विचार दिसत नाहीये. तर तिकडे कोण बाबा बुंदा आणि अशा ह्याच्यामधली ही जी सध्याची मराठी जो क, क, भाषा किंवा मराठी राजनीती ही जी केंद्राकडे जाते, हे कशा पद्धतीत बघता?
अ, महाराष्ट्राची ही ओळखच आहे. म्हणजे कुणीही महाराष्ट्राचा उच्चार करताना पुरोगामी महाराष्ट्र असंच म्हणतात.
अ, मला वाटतंय की शाहू फुले आंबेडकरांचा अ, हा प्रदेश आहे, हा देश आहे आणि अ, त्यांच्या विचारांचा सगळ्यात मोठा पुरस्कार करणारं हे राज्य आहे. त्याच्यामुळे एक छोटा गट जर कुठेतरी मागे जात असेल तरीसुद्धा ती आमची ओळख नाही. महाराष्ट्राची ओळख ही मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ती पुरोगामी महाराष्ट्र ही होती, असेल नेहमीच.
आ, आ, सर, ह्याकडे कसं बघता? ह्या प्रश्नाला तुम्ही कडे ब- कसे बघतात ॲज अ पत्रकार म्हणून?
सरते शेवटी हा देश संविधानावर चालतो आणि चालणार,
मग तो लाल पण चालेल ना?
तो संविधानावरच चालणार. त्याला रंग तुम्ही कुठलेही सांगा, पण ते रंग शेवटी संविधानात आले की एकच होतात, तिरंगी होतात. आता यांनी कितीही आमचं राष्ट्रचिन्ह जे आहे ते राष्ट्रचिन्ह बदलून सेंगोल आणला तरी यांना सेंगोल मागच्या दाराने आणावा लागतो. तो मागच्या दाराने सेंगोल आणलेला चालत नाही. ते त्यांना टेस्टिंग आहे, ती टेस्टिंग फेल झालेली आहे. त्यामुळे संविधान आणि इथलं आमचं राष्ट्रचिन्ह जे अशोक चक्र आहे हे अबाधित राहणार आणि त्याच्यावरच देश चालणार.
जर ह्या इकडे बघाल तर महाराष्ट्राच्या अ, याच्यामध्ये जर का प्रामुख्याने बघाल तर तुम्ही जो सिम्बॉल म्हणतात, सध्याच्या विधिमंडळाच्या कार्डावरनं सिम्बॉल हरला की हेच महाराष्ट्राचे विचार आहेत का? कारण की महाराष्ट्रातलं सगळ्यात प्रमुख म्हणजे विधिमंडळ असतं आणि त्या मराठी माणसातल्या महत्त्वाच्या जागेवरनं म्हणजे तिकडे पण म आला, तिकडनंच सिम्बॉल गेला तर ह्याकडे काय आहे?
ही टेस्टिंग आहे आणि ही टेस्टिंग आता भाजप अंतर्गत जे मराठी लोक आहेत, भाजपमध्ये जे मराठी आमदार आहेत, भाजपमध्ये जे मराठी पदाधिकारी आहेत, ते आता बोलू लागतील की हे आता भाजपचा जो प्रयोग आहे ना, प्रयोगशाळा आहे भाजप, ही प्रयोगशाळा मुंबई महाराष्ट्रात चालणार नाही.
अ, प्रयोगशाळा मुंबई महाराष्ट्राच्या. ताई, एक शेवटचा प्रश्न, ह्या सगळ्या समीकरणामध्ये चिमुकल्यांवर एक वेगळा अन्याय होतोय असं वाटतो का? कारण भाषा ही ज्ञानाची परिभाषा असते, पण सध्या ही ज्ञानाची नाही तर राजनीतीची परिभाषा बनलाय असं वाटतंय का?
अ, हो, निश्चितच आहे. कारण मला असं वाटतं की अ, शिक्षण हे विद्यार्थी केंद्रीय असलं पाहिजे आणि जर तुम्ही कुठलीही योजना त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी जर आणा आणणार असाल तर ती आणण्यासाठी एक विचारविनिमय व्हायला पाहिजे. अ, विद्यार्थ्यांशी तुम्ही तो करू शकत नाही, पण त्यांच्या पालकांशी तुम्ही करू शकता, शिक्षण तज्ज्ञांशी करू शकता, अ, जे अ, मनाबद्दलचा विचार करतात, मनाचा अभ्यास करतात, अशा लोकांशी करू शकता, तत्वज्ञांशी करू शकता. अशा पद्धतीची कुठली समिती होती ज्याच्यातून हा निर्णय घेतला गेला? निर्णय आधी आणि त्याचं समर्थन नंतर, अशा पद्धतीची आपल्याकडे नेहमीच उलटी गंगा आहे. मग ती नोटबंदी असू दे किंवा शेतकऱ्यांसाठीचे कायदे असू देत, कुठल्याही पद्धतीचा विचारविनिमय नाही. त्याच्या मागची कुठली तात्विक बैठक आहे, काय वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, तो सांगायची कुठल्याही पद्धतीची जबाबदारी हे शासन घेत नाही. सक्ती तुम्हाला कधी करावी लागते? ज्यावेळेला तुम्हाला विरोध नको असतो तेव्हा तुम्ही सक्ती करता. जर तुम्हाला योजना आणायच्या असतील आणि जर त्या कल्याणकारी योजना असतील तर त्या सहभागाने घेतल्या जातात. तो सहभागच त्यांना नकोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्ञानाचं मीडियम किंवा माध्यम म्हणून जी भाषा असली पाहिजे ती शस्त्रासारखी वापरली जाते.
बरोबर, अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली की भाषा ही शस्त्रासारखी वापरली पाहिजे, कारण की जर सक्ती आणली तर ती सक्ती होईल आणि ती सक्ती सर्वसामान्यांना परवडणार नाही, मग ती एक शक्ती बनून समोर येईल. अशाच पद्धतीतलं हे सध्याचं समीकरण ममच्या राजकारणावर बनतं आहे. कॅमेरा पर्सन कामेशसह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.